श्रोत्यांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय शेअर बाजाराच्या एका खूप महत्त्वाच्या निर्देशांकावर बोलणार आहोत, NIFTY 50.
नमस्कार.
आपल्याकडे NSEचा अहवाल आहे, काही लेख आहेत. तर आज आपलं ध्येय आहे की NIFTY 50 म्हणजे नक्की काय, कसा बनला, कोण आहे त्यात, कामगिरी कशी राहिली आहे.
आणि अर्थव्यवस्थेसाठी तो इतका महत्वाचा काय आहे?
हो, हे सगळं सोप्या मराठीत समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया.
नक्की. Nifty 50ला खरं तर स्टॉक ऑफ the nation म्हणतात काही जण, आणि ते उगाच नाही. हो, कारण हा NSEवरच्या 50 मोठ्या म्हणजे ब्लू चिप कंपन्या आणि ज्यांचे शेअर्स खूप सहज विकले घेतले जातात, म्हणजे लिक्विड.
लिक्विड, हो.
लिक्विड, हो, अशा कंपन्यांच्या कामगिरीचा मागोवा घेतो. त्यामुळे बाजाराचा मूड आणि अर्थव्यवस्थेची दिशा कळायला खूप मदत होते. एक महत्वाचा बेंचमार्क आहे हा.
बरोबर. तर मग याची सुरुवात म्हणजे कधी आणि कशी झाली? काय आहे याच्या जन्माची गोष्ट?
NIFTY 50 निर्देशांक अधिकृतपणे 3 नोव्हेंबर 1995ला सुरू झाला.
1995, ओके.
त्यावेळी त्याची बेस व्हॅल्यू 1000 पॉइंट्स ठेवली होती आणि बेस कॅपिटल होतं ₹2.06 trillion. आणि सुरुवातीला, म्हणजे बरीच वर्ष, कंपन्यांचं वेटेज त्यांच्या पूर्ण मार्केट कॅपिटलायझेशनवर अवलंबून होतं.
पूर्ण मार्केट कॅप. पण नंतर ऐकले की यात काहीतरी बदल झाला, कारण बाजारात खरं किती उपलब्ध आहे ते महत्वाचं ठरलं असेल.
अगदी बरोबर पकडले. एक मोठा आणि महत्वाचा बदल झाला 26 जून 2009ला.
2009मध्ये?
हा.
काय बदल होता तो?
तेव्हापासून कंपन्यांचं weightage free float market capitalisation पद्धतीने मोजायला सुरुवात झाली.
फ्री फ्लोट म्हणजे नक्की काय, सोप्या भाषेत?
फ्री फ्लोट म्हणजे कंपनीचे जे शेअर्स प्रवर्तक, सरकार किंवा असे जे कोणी दीर्घकाळ गुंतवणूक करणारे असतात त्यांच्याकडे अडकलेले नसतात. फक्त तेच शेअर्स जे आपल्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांसाठी बाजारात सहज खरेदी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, त्यांचं मूल्य.
ओके, कळलं. म्हणजे बाजारातल्या खऱ्या परिस्थितीचं प्रतिबिंब त्यात जास्त येतं.
अगदी. त्यामुळे बाजारातल्या खऱ्या तरलतेचं आणि मूल्याचं अधिक वास्तव चित्र मिळतं असं म्हणायला हरकत नाही.
आणि बाजारावरचा याचा प्रभाव, म्हणजे 1995च्या तुलनेत आता निफ्टी 50 कंपन्या बाजारात किती वजन ठेवतायत, काही फरक पडलाय का?
हो, हा एक खूप इंटरेस्टिंग बदल आहे. बघा, 1995मध्ये जेव्हा NIFTY 50 सुरू झाला तेव्हा या 50 कंपन्या NSEवरच्या एकूण मार्केट कॅपच्या साधारण 34% होत्या.
34%, ठीक आहे.
पण गंमत म्हणजे त्यावेळी NSEवर जे एकूण ट्रेडिंग व्हायचं, म्हणजे टर्नओव्हर, त्याच्या तब्बल 62% व्यवहार फक्त याच 50 कंपन्यांमध्ये व्हायचे.
बापरे, 62%?
हो. आता 2021च्या डिसेंबरची आकडेवारी बघितली तर चित्र बदललंय.
या कंपन्यांचं एकूण मार्केट कॅपमधलं वजन वाढून 53% झालंय.
म्हणजे आकार वाढलाय.
हो, आकार वाढलाय, पण त्यांच्यात होणाऱ्या एकूण उलाढालीचं प्रमाण कमी होऊन 32.5 टक्क्यांवर आलंय.
अरे वा, म्हणजे आता NIFTY 50 बाहेरच्या कंपन्यांमध्ये पण खूप जास्त ट्रेडिंग होतंय. दिलचस्प.
हो ना.
अच्छा, तर मग या प्रतिष्ठित 50 कंपन्या निवडल्या कशा जातात? म्हणजे काही चाळण्या, निकष असतीलच ना?
हो, नक्कीच. आणि ते बरेच कडक आहेत निकष. त्यामुळेच तर निर्देशांकाची क्वालिटी टिकून राहते.
काय आहेत मुख्य निकष?
एक तर कंपनीचं फ्री फ्लोट मार्केट कॅप खूप जास्त असावं लागतं. सहसा एनएसईवरच्या मार्केट कॅपने सर्वात मोठ्या 100 कंपन्यांमधूनच निवड होते.
टॉप 100मधून. ओके.
दुसरं, कंपनीचे शेअर्स अत्यंत तरल म्हणजे हायली लिक्विड असावेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात सहज खरेदी विक्री करता यायला हवी.
आणि हे कसं मोजतात, लिक्विडिटी?
त्यासाठी इम्पॅक्ट कॉस्ट नावाची एक संकल्पना वापरली जाते.
इम्पॅक्ट कॉस्ट हे काय आहे नेमकं, जरा सांगाल का?
सोप्या भाषेत सांगायचं तर, समजा तुम्ही 10 कोटी रुपयांचे शेअर्स एकदम खरेदी केले किंवा विकले, तर त्या मोठ्या व्यवहारामुळे शेअरच्या किमतीवर किती परिणाम होतो याचं ते मोजमाप आहे. NIFTY 50साठी अट आहे की ही इम्पॅक्ट कॉस्ट 0.50% किंवा त्याहून कमी असावे लागते. म्हणजे मोठा व्यवहार झाला तरी किंमत फार हलू नये. स्थिर असावी. आणि हे गेल्या 6 महिन्यांच्या डेटानुसार 90% वेळा तरी तसं असायला हवं.
बापरे, अजून काय?
तिसरं, कंपनीचे शेअर्स एनएसईच्या फ्युचर्स अँड ऑप्शन्स म्हणजे एफएनओ सेगमेंटमध्ये उपलब्ध असावेत. डेरिव्हेटिव्ह बाजारासाठी हे महत्वाचं आहे. चौथा निकष, कंपनी एनएसईवर किमान 6 महिने लिस्टेड असावी लागते. कधीकधी आयपीओ असेल तर एक महिन्याची अट पण चालते. आणि पाचवं, गेल्या 6 महिन्यात प्रत्येक ट्रेडिंग दिवशी त्या शेअरमध्ये व्यवहार झालेला असावा, म्हणजे 100% ट्रेडिंग फ्रिक्वेन्सी.
वाह, हे निकष तर खरंच खूप कडक आहेत. म्हणजे एकदा निवड झाली की कंपनी कायम राहते की यादी बदलते पण? कारण कंपन्यांची कामगिरी बदलते, अर्थव्यवस्था बदलते.
नाही नाही, ही यादी अजिबात कायम नसते. ती दर 6 महिन्यांनी तपासली जाते.
दर 6 महिन्यांनी.
करतात. म्हणजे इंडेक्स फंड्स किंवा ईटीएफ वाल्यांना त्यांचे पोर्टफोलिओ बदलायला वेळ मिळतो.
हे महत्वाचं आहे.
आणि आकडेवारी सांगते की 1995 ते 2021 म्हणजे या 25 वर्षात 101 वेळा कंपन्या बदलल्या गेल्या आहेत.
101 वेळा, म्हणजे सरासरी वर्षाला चार बदल.
अगदी. याचा अर्थ निर्देशांकात टिकून राहणं हे सोपं नाहीये आणि आपली अर्थव्यवस्था किती डायनामिक आहे हे पण दिसतं.
खरंच, निर्देशांकाच्या गतिशीलतेचं हे उत्तम उदाहरण आहे. आता जरा वेगवेगळ्या सेक्टर्सबद्दल बोलूया. म्हणजे क्षेत्रांचं प्रतिनिधित्व कसं बदललंय वेळेनुसार. खास करून IT क्षेत्राबद्दल ऐकायला आवडेल मला. त्याचा प्रवास कसा राहिला?
हा बदल म्हणजे खरं तर भारतीय अर्थव्यवस्थेचा आरसाच आहे. 1995मध्ये जेव्हा NIFTY 50 सुरू झाला, तेव्हा IT क्षेत्राचं वजन होतं 0.
0. एकही कंपनी नव्हती.
एकही नाही. विश्वास बसणार नाही, पण हे खरंय.
पण 2021च्या डिसेंबरपर्यंत चित्र पूर्णपणे पालटलं होतं. IT क्षेत्राचं वजन 17.9 टक्क्यांपर्यंत पोचलं होतं.
जबरदस्त! आणि दुसरं कोणतं क्षेत्र वाढलं?
दुसरा मोठा बदल झाला फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये, म्हणजे बँका, NBFCs वगैरे. त्याचं वजन 1995मध्ये 20% होतं, ते 2021मध्ये तब्बल 37% झालं होतं.
37%? म्हणजे सर्वात जास्त.
हो, त्यावेळी सर्वाधिक. यावरून बँकिंग आणि फायनान्सचं महत्त्व अर्थव्यवस्थेत किती वाढलंय हे स्पष्ट दिसतं.
मग साहजिकच काही जुन्या पारंपरिक क्षेत्रांचं महत्त्व कमी झालं असणार, बरोबर?
बरोबर. एकूण वजन तर 100%च राहणार ना. याच 25 वर्षांच्या काळात, 1995 ते 2021, कन्झ्युमर गुड्स म्हणजे साबण, बिस्किटं वगैरे बनवणाऱ्या कंपन्या, त्यांचं वजन 19 टक्क्यांवरून जवळपास निम्म म्हणजे 10.8% झालं.
निम्म झालं.
हो. आणि मेटल्स क्षेत्राचं वजन पण 10.9 टक्क्यांवरून कमी होऊन 3.4 टक्क्यांवर आलं. डिसेंबर 2021मध्ये Nifty 50मध्ये एकूण 13 वेगवेगळी क्षेत्र होती, पण दबदबा फायनान्शियल सर्व्हिसेस 37% आणि ITचा 18 होता.
आणि अशी कोणती चिरतरुण झाडं आहेत जे 1995 पासून 2021 पर्यंत, म्हणजे तब्बल 25 वर्ष Nifty 50मध्ये टिकून राहिली? ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
हो, ही एक जबरदस्त कामगिरी म्हणायला हवी. अशा 12 कंपन्या आहेत ज्या सुरुवातीपासून म्हणजे 1995 पासून डिसेंबर 2021 पर्यंत Nifty 50चा भाग होत्या.
कोणकोणत्या?
यात Reliance Industries, HDFC Bank, HDFC Limited जे आता विलीन झालंय, ICICI Bank, Hindustan Unilever, ITC, SBI.
मोठे मोठे नावं आहेत सगळी.
हो, Bajaj Auto, Tata Motors, Tata Steel, Hindalco आणि लार्सन अँड टुब्रो. या कंपन्यांनी खरंच काळाच्या कसोटीवर स्वतःला सिद्ध केलंय.
हे सगळं ऐकून निर्देशांकाची रचना आणि बदल तर छान समजले. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गुंतवणूकदारांसाठी परतावा कसा दिलाय? विशेषतः दीर्घकाळात काय कमाई करून दिली आहे निफ्टीने?
बरोबर. यासाठी आपण Nifty 50 total return TR निर्देशांक बघूया. टोटल रिटर्न म्हणजे काय, तर यात कंपन्यांनी दिलेला लाभांश म्हणजे डिव्हिडंड तो पुन्हा गुंतवला जातो असं धरतात.
अच्छा, म्हणजे परताव्याचं जास्त खरं चित्र मिळतं.
अगदी. तर आकडेवारी सांगते की जून 1999 ते 15 डिसेंबर 2021, म्हणजे जवळपास 22 वर्षांचा काळ, यात Nifty 50 TR निर्देशांकाने सरासरी वार्षिक 14.2% चक्रवाढ दराने CAGR परतावा दिला आहे.
14.2% CAGR 22 वर्षांसाठी. हे खूप प्रभावी आहे.
हो, खूप चांगला परतावा आहे दीर्घमुदतीसाठी.
याच तारखेपर्यंत, म्हणजे 15 डिसेंबर 2021 पर्यंत गेल्या 15 वर्षांचा CAGR 11.8%, 5 वर्षांचा 17.6% आणि एक वर्षाचा 28.4% होता. म्हणजे वेगवेगळ्या काळात परतावा बदललाय, पण दीर्घकाळात तो चांगला राहिला आहे.
पण शेअर बाजार म्हटलं की चढ उतार आलेच. अस्थिरता म्हणजे व्हॉलेटॅलिटीबद्दल काय सांगाल? कारण जास्त परतावा अनेकदा जास्त जोखमीसोबत येतो असं म्हणतात.
अगदी योग्य मुद्दा आहे. बाजारात अस्थिरता ही असतेच, ती टाळता येत नाही. याच काळातली 1999 ते 2021ची वार्षिक अस्थिरता पाहिली तर ती 15 वर्षांसाठी सरासरी 22% होती.
22% म्हणजे बरीच अस्थिरता.
हो, 5 वर्षांसाठी ती 18.2% आणि एक वर्षासाठी डिसेंबर 2021 पर्यंत 15.8% होती. ही अस्थिरता बाजाराच्या परिस्थितीनुसार कमी जास्त होत राहते. पण एक चांगली गोष्ट म्हणजे 1999 ते 2020 या 22 वर्षांपैकी 17 वर्षांमध्ये Nifty 50 TR निर्देशांकाने पॉझिटिव्ह परतावा दिला आहे.
म्हणजे बहुतेक वर्ष फायदाच झालाय.
हो, बहुतेक वर्ष निर्देशांकाने गुंतवणूकदारांना कमाई करून दिली आहे.
दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीसाठी हे काय दर्शवतं? समजा कोणी 5 किंवा 10 वर्ष गुंतवणूक ठेवली तर काय अपेक्षा ठेवता येते? तोटा होण्याची शक्यता किती असते?
यासाठी रोलिंग रिटर्न अनालिसिस खूप उपयोगी ठरतं. ते काय दाखवतं की तुम्ही जितका जास्त काळ गुंतवणूक ठेवता तितकी पॉझिटिव्ह परतावा मिळण्याची शक्यता वाढत जाते आणि तोटा होण्याची शक्यता कमी होत जाते. किती फरक पडतो? उदाहरणार्थ, डिसेंबर 2021 पर्यंतच्या डेटानुसार जर 1, 2 किंवा 3 वर्षांसाठी गुंतवणूक केली असती तर पॉझिटिव्ह परतावा मिळण्याची शक्यता 74% ते 92% होती. पण जर गुंतवणुकीचा काळ 5, 7 किंवा 10 वर्षांचा असता तर पॉझिटिव्ह परतावा मिळण्याची शक्यता जवळपास 100% होती.
तर? जवळपास 100% म्हणजे 5-10 वर्ष टिकून राहिल्यास तोटा होण्याची शक्यता जवळजवळ नाहीच.
आकडेवारी तरी तेच सांगते. म्हणजे दीर्घकाळ टिकून राहिल्यास जवळजवळ 100% वेळा पॉझिटिव्ह परतावा मिळालाय. गुंतवणूकदारांसाठी हा खूप मोठा दिलासा आहे.
नक्कीच.
इतकंच नाही, 7 आणि 10 वर्षांच्या गुंतवणुकीत तर अनुक्रमे जवळपास 40% आणि 48% वेळा वार्षिक 15 टक्क्यांपेक्षा जास्त परतावा मिळाला आहे.
म्हणजे संयम राखणं खूप महत्वाचं आहे.
अगदी.
इतिहासात असे काही मोठे हादरे किंवा मोठे आनंदाचे क्षण कोणते होते, जेव्हा निफ्टीने मोठी उसळी घेतली किंवा मोठी घसरण अनुभवली?
असे अनेक दिवस आहेत इतिहासात. मोठ्या घसरणींमध्ये 2008चं सबप्राईम संकट आठवतं.
जानेवारीत 21-22 तारखेला मोठी घसरण झाली होती.
तेव्हा जागतिक मंदीची सुरुवात होती.
हो, आणि नंतर त्याच वर्षी ऑक्टोबरमध्ये जागतिक आर्थिक संकटामुळे 24 ऑक्टोबरला मोठी घसरण झाली. आणि अर्थातच आपण सगळेच साक्षीदार आहोत, कोविड-19 महामारीची सुरुवात.
हो, मार्च 2020.
मार्च 2020मध्ये 12, 16 आणि 23 तारखेला बाजार खूप कोसळला. 23 मार्चला तर एका दिवसात जवळपास 13% वजा 12.89% घसरण झाली होती. तो एक ऐतिहासिक दिवस होता.
भयानक होतं ते. आणि अलीकडचं काय?
अगदी अलीकडे 4 जून 2024ला निवडणूक निकालानंतर बाजार जवळपास 6% वजा 5.93% खाली आला होता.
पण तेजीचे दिवस पण असतीलच की.
हो, नक्कीच. 18 मे 2009 रोजी निवडणूक निकालानंतर बाजारात इतका उत्साह होता की निफ्टी एका दिवसात प्लस 17.74% वाढला होता.
17.74% एका दिवसात, अविश्वसनीय.
हो, त्या दिवशी बाजारात काय जल्लोष असेल. अजून एक म्हणजे 20 सप्टेंबर 2019 रोजी सरकारने कॉर्पोरेट टॅक्स कमी केल्याची घोषणा केली.
हो, आठवते.
तेव्हा बाजार 6 टक्क्यांपेक्षा जास्त, प्लस 6.12%. 7 एप्रिल 2020 प्लस 8.76% आणि 1 फेब्रुवारी 2021 केंद्रीय बजेटनंतर प्लस 4.74%, हे पण मोठ्या वाढीचे दिवस होते. हे चढउतार बाजाराच्या स्वभावाचाच भाग आहेत.
हे चढउतार बघून सामान्य गुंतवणूकदाराला वाटेल की अरे बापरे, यात गुंतवणूक कशी करायची? आपण थेट NIFTY 50 निर्देशांक विकत घेऊ शकतो का?
नाही, तसं नाही. निर्देशांक ही एक संकल्पना आहे. तो काही भाजीसारखा विकत घेता येत नाही. पण त्यात गुंतवणूक करण्याचे सोपे आणि लोकप्रिय मार्ग आहेत.
कोणते?
एक म्हणजे इंडेक्स फंड्स. हे म्युच्युअल फंडसारखेच असतात, पण ते फक्त निफ्टी 50ची नक्कल करतात.
म्हणजे निफ्टीमधल्या कंपन्यांमध्ये त्याच प्रमाणात गुंतवणूक.
अगदी. यात फंड मॅनेजरला फार डोकं चालवावं लागत नाही, त्यामुळे याचा खर्च म्हणजे एक्सपेन्स रेशो खूप कमी असतो. नोव्हेंबर 2021 पर्यंत भारतात 18 NIFTY 50 इंडेक्स फंड्स होते.
आणि दुसरा कोणता मार्ग?
दुसरा आणि आता खूप लोकप्रिय झालेला मार्ग म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स, म्हणजे ETFs.
ETFs, हो, ऐकलंय.
हे सुद्धा निर्देशांकाची नक्कलच करतात, पण हे एखाद्या शेअरप्रमाणे शेअर बाजारात दिवसभर खरेदी विक्री करता येतात. यासाठी डीमॅट खातं लागतं.
म्हणजे जास्त सोपं आहे ट्रेडिंगसाठी.
हो, आणि यात विविधता पण आणता येते. नोव्हेंबर 2021 पर्यंत भारतात 16 NIFTY 50 ETFs होते आणि त्यांची एकूण मालमत्ता म्हणजे AUM खूप मोठी होती, 1.63 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त.
बापरे!
आणि तिसरा मार्ग?
तिसरा मार्ग अर्थातच थेट स्टॉक्स खरेदी करणे. म्हणजे गुंतवणूकदार स्वतः अभ्यास करून Nifty 50मधल्या कंपन्यांचे शेअर्स आपल्या डीमॅट खात्यातून खरेदी करू शकतात.
पण यासाठी जास्त वेळ, अभ्यास आणि कौशल्य लागतं, बरोबर?
हो, नक्कीच.
आणि फ्युचर्स आणि ऑप्शन्सचं काय? त्याची खूप चर्चा ऐकू येते. Nifty F&O.
हो, Nifty 50वर आधारित फ्युचर्स आणि ऑप्शन्स, F&O, हे भारतीय डेरिव्हेटिव्ह बाजारातले सर्वात जास्त व्यवहार होणारे प्रॉडक्ट्स आहेत.
हे कशासाठी वापरतात?
हे प्रामुख्याने हेजिंगसाठी, म्हणजे जोखीम कमी करण्यासाठी, किंवा स्पेक्युलेशनसाठी, म्हणजे किमतीच्या अंदाजावर आधारित व्यवहार करण्यासाठी वापरले जातात. पण यात जोखीम खूप जास्त असते, हे लक्षात ठेवायला हवं.
बरोबर. आणि याचे व्यवहार कुठे होतात?
याचे व्यवहार NSEवर होतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पूर्वी सिंगापूर एक्सचेंजवर SGX Nifty खूप लोकप्रिय होता.
हो, ऐकलं होतं.
पण आता ते सर्व व्यवहार भारतात गिफ्ट सिटीमध्ये, जे NSEच्या आंतरराष्ट्रीय एक्सचेंज आहे, NSEIX, तिथे होतात आणि त्याला आता गिफ्ट निफ्टी म्हणतात.
अच्छा, म्हणजे आता ते व्यवहार भारतातच होतात. चांगली गोष्ट आहे.
हो.
आता आपल्याकडे अजून एक मोठा निर्देशांक आहे, सेन्सेक्स. अनेक जण निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये गोंधळतात. तर या दोन्हींमध्ये नेमका फरक काय आहे, थोडक्यात सांगाल का?
हो, हा अगदी सामान्य प्रश्न आहे. दोन्ही महत्वाचे आहेत, पण काही मुख्य फरक आहेत. पहिला म्हणजे एक्सचेंज. निफ्टी हा NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा निर्देशांक आहे, तर सेन्सेक्स BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा.
ओके, NSE आणि BSE.
दुसरा, कंपन्यांची संख्या. निफ्टीत 50 कंपन्या आहेत, सेन्सेक्समध्ये 30.
50 विरुद्ध 30.
त्यामुळे तिसरा फरक येतो प्रतिनिधित्व. 50 कंपन्या असल्यामुळे निफ्टी जास्त व्यापक मानला जातो, तो जास्त क्षेत्रांचं प्रतिनिधित्व करतो असं म्हणतात. चौथा फरक आधारभूत वर्ष आणि मूल्य. निफ्टी 1995चा आहे, बेस 1000. सेन्सेक्स खूप जुना आहे, 1978-79चा, बेस 100. आणि गणना पद्धत, आता दोन्ही फ्री फ्लोट मार्केट कॅप वापरतात, त्यामुळे इथे आता साम्य आहे, पूर्वी फरक होता.
ओके, म्हणजे मुख्य फरक एक्सचेंज, कंपन्यांची संख्या आणि त्यामुळे व्यापकतेत आहे.
अगदी.
आता जरा वर्तमानात येऊया. डिसेंबर 2021ची काही आकडेवारी आपल्या स्रोतांमध्ये आहे. त्यावेळी Nifty 50 कसा दिसत होता? म्हणजे त्याचे व्हॅल्युएशन वगैरे कसे होते?
हो, 15 डिसेंबर 2021 रोजी Nifty 50चा PE ratio, म्हणजे प्राइस टू अर्निंग्ज रेशो,
जो सांगतो की शेअरची किंमत कमाईच्या किती पट आहे.
बरोबर, तो 23.75 होता. आणि PB ratio म्हणजे price to book value ratio, तो 4.3 होता.
हे आकडे बाजाराचं व्हॅल्युएशन त्यावेळी कसं होतं हे दर्शवतात.
आणि कंपन्यांच्या वजनाबद्दल काय? टॉपच्या कंपन्यांचा प्रभाव किती होता?
त्यावेळी टॉप 10 कंपन्यांचं निर्देशांकातील एकूण वजन तब्बल 58.3% होतं.
58%पेक्षा जास्त फक्त 10 कंपन्यांचं?
हो, तर तळाच्या 10 कंपन्यांचं मिळून फक्त 5% होतं. यावरून मोठ्या कंपन्यांचा प्रभाव किती जास्त आहे हे कळतं. रिलायन्स इंडस्ट्रीजचं वजन तेव्हा सर्वाधिक होतं, 10.27%.
म्हणजे निर्देशांकाची दिशा ठरवण्यात या मोठ्या कंपन्यांचा खूप मोठा वाटा असतो.
नक्कीच.
काही खास पटकन लक्षात राहतील अशा गोष्टी किंवा रंजक तथ्ये आहेत का निफ्टी 50 बद्दल? क्विक फॅक्ट्स सारखं.
हो, आहेत की. काही आपण आधी बोललोच, पण परत एकदा सांगते. एकतर ती कंपन्या निवडताना वापरली जाणारी इम्पॅक्ट कॉस्टची अट, ही भारतीय बाजारासाठी बरीच वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हो, ती आठवते.
दुसरं, गेल्या 25 वर्षात 1995 ते 21 101 वेळा कंपन्या बदलल्या गेल्या. म्हणजे सरासरी वर्षाला चार बदल. हे खूप महत्वाचं आहे.
डायनामिझम दाखवतं.
तिसरं, सुरुवातीच्या 12 कंपन्या 25 वर्षानंतरही डिसेंबर 2021 पर्यंत टिकून होत्या. त्यांची नावं आपण घेतली.
हो.
चौथं, NIFTY 50 डेरिव्हेटिव्ज आता जागतिक स्तरावर गिफ्ट सिटीतून NSEIX आणि भारतात NSEवर ट्रेड होतात. आणि पाचवं, भारताबाहेरही निफ्टी 50वर आधारित सात ETFs होते नोव्हेंबर 2021 पर्यंत, ज्यात 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त गुंतवणूक होती. हे परदेशी गुंतवणूकदारांना असलेला इंटरेस्ट दाखवतं.
खरंच रंजक आहे हे सगळं. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी तरी स्पष्ट होते की NIFTY 50 हा फक्त 50 कंपन्यांचा एक आकडा नाहीये. तो भारतीय अर्थव्यवस्थेचा आणि भांडवली बाजाराचा एक जिवंत आरसा आहे.
अगदी बरोबर.
त्यात होणारे बदल, मग ते कंपन्यांचे असोत किंवा क्षेत्रांचे, हे आपल्या अर्थव्यवस्थेची दिशा आणि तिची स्थित्यंतर दाखवतात.
अगदी. आणि गुंतवणूकदारांसाठी हा स्वतःच्या गुंतवणुकीची कामगिरी मोजण्यासाठीचा एक महत्त्वाचा मापदंड आहे, बेंचमार्क आहे. आणि इंडेक्स फंड्स किंवा ETFच्या माध्यमातून सामान्य गुंतवणूकदाराला सुद्धा कमी खर्चात आणि सहजपणे भारतीय अर्थव्यवस्थेच्या या मोठ्या प्रवाहात सामील होता येतं.
आणि दीर्घकालीन कामगिरी बघता अनेक चढउतार पचवूनही त्याने चांगली संपत्ती निर्माण केली आहे, हे पण महत्वाचं आहे.
नक्कीच.
ही माहिती खरंच खूप मोलाची ठरली आज. पण जाता जाता एक विचार माझ्या डोक्यात येतोय. आपण पाहिलं की गेल्या 25 वर्षांत कसं IT आणि फिनान्शियल सर्व्हिसेसनी निफ्टी 50मध्ये आपलं स्थान निर्माण केलं, वजन वाढवलं. आता भविष्याचा विचार केला तर जसं जग बदलेल, समजा artificial intelligence, AI, green energy, electric वाहनं यांचं युग येईल, ते येतंय खरं तर, तसं निफ्टी 50च्या रचनेत पुढे कोणते मोठे बदल अपेक्षित आहेत?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
म्हणजे भविष्यातल्या भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी कोणती नवीन क्षेत्र किंवा कंपन्या या 50च्या यादीत आपल्याला दिसू शकतील, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
नक्कीच. NIFTY 50 हा अर्थव्यवस्थेसोबत बदलत राहील आणि भविष्यात कोणती क्षेत्र किंवा कंपन्या पुढे येतात हे पाहणं खूपच रंजक ठरेल.
अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।